नमस्कार मंडळी, आज आपण धार्मिक नगरी खरसुंडी येथे आहे. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्याच अनुषंगाने आपण मतदारांचा कौल जे आहे ते आपण जाणून घेणार आहे. चला तर आपण मतदारांना विचारूया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव जहांगीर नूर नूर मोहम्मद शेख.
गाव कुठलं?
खरसुंडी.
तुमचं आता ह्याचे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणुका सुरू आहेत त्या.
हो.
तर आता ह्या खरसुंडीमध्ये काय वातावरण आहे?
आता कसं आहे, जयदीप भैयाचं म्हणजे मोहन काकाचं पहिल्यापासून ह्या भागामध्ये काम चांगलं आहे आणि तळागाळातील प्रश्न आणि म्हणजे इतर सगळ्या स्कीमची माहिती असणारा माणूस मोहन काका होते. त्यामुळे त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये लोकांसाठी जे बघ लोकजनमुख जे काम करता येईल लोकांच्या हिताचं ते मोहन काकांनी केले आणि त्याच्या पाठीमागं आता हा वारसा जयदीप भैया चालवेल याची आम्हाला गॅरंटी आहे. कारण कसं आहे, जवळजवळ 30 ते 35 वर्ष, मला वाटतं 30 वर्षापूर्वी, 25 ते 30 वर्षापूर्वी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी पण 10 लाख रुपयाचं काम दिलं होतं. आज त्याचा विचार केला तर फार आहे. हा, फार मोठा आहे. म्हणजे माझ्या मनाचा उद्देश असा आहे की त्या लोकांच्या त्यांच्यात एकच भावना आहे की लोकांचं काम कसं होईल. त्यांनी राजकारण केले म्हणजे लोकांच्या हितासाठी केले आतापर्यंत. म्हणजे आपलं काय त्यांनी स्वार्थ कधी काकांनी साधलेला नाही आता. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे पण काकांचा साधला असता तर बऱ्याच अंशी काकांनी स्वतःचा म्हणजे फायदा करून घेतला असता, नाही घेतला तिथे. म्हणजे बऱ्याच कौटुंबिक ह्याच्यात काकांचे पिचड झाले की 100% झाल्या. आता जयदीप भैयाच्या महिन्यात ती थोडं पुढे यायला लागले ती काय आमचं सहकार्य किंवा गावात सहकार्य. आता तुम्ही बघितलं, थोडंसं रेफरन्स घेतला तर या जयदीप भैयांच्या हिशेबाने मी काम काम करणार कार्यकर्ता आहेत. ते सांगतील त्या हिशोबाने मी काम करणार कार्यकर्ता. आणि बऱ्याच अंशी खरसुंडीत सुद्धा अशी भावना आहे की लोकांची की बाबा जयदीपवर जायची तयारी लोकांची.
त्यांचं जे चिन्ह आहे, पहिले ते हाताच्या चिन्हावर लढत होते, आता ते धनुष्यबाण झाले. ह्याचा काही मतदारामध्ये काही परिणाम होईल?
नाही. काय होणार नाही. कसं आहे माहिती आहे का, आता वरच्या लेवलचं आम्ही काय बोलू शकत नाही, पण त्यांचं जे स्थानिक लेवलला त्यांची जी ताकद आहे ती कुठे जरी गेली तर आम्ही त्यांच्या पाठीमाग आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता कुठल्याच पक्षाला आम्हाला म्हणजे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नाव ठेवायचा अधिकार नाही. ते त्यांचं काहीतरी वर काहीतरी ऍडजस्टमेंट झाली असेल तर त्यांनी ती भूमिका घेतलेली. त्याबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही. मी साधा कार्यकर्ता आहे त्यांचा, बरोबर आहे का?
गाव माझं नेलकरंजी. सुधाकर पवन भोसले माझं नाव.
नेलकरंजीमध्ये आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत कशी हवा आहे?
मोहन काकाचं तिथं मुलाचं वर्चस्व जास्त आहे तिथं दिसतं. नेलकरंजी.
बाकी काय आणखी काय सर सांगाल का?
सांगा म्हणजे जयदीपभाईला म्हणजे म्हणजे नवीन आहे म्हणजे मोकळं मिळायला पाहिजे.
त्यांना मोका मिळाला.